कवितेचं नाव आहे सावित्रीची लेक. स्त्री जन्मा तुझी ही उत्तुंग भरारी, स्त्री जन्मा तुझी ही उत्तुंग भरारी, देऊनी रूढी परंपरेला ललकारी, दिली तू आयुष्याला नव उभारी, दिली तू आयुष्याला नव उभारी, झालीस तू साऱ्या जगात भारी. साऱ्याच क्षेत्रात तूच अग्रेसर, साऱ्याच क्षेत्रात तूच अग्रेसर, कष्टाचा पार केलास तू संगर. एकमेका सहाय्य करुणी सहाय्याची डगर, एकमेका करुणी सहाय्याची डगर, रचलास तू अस्तित्वाचा मंच. झालीस तू सक्षम नारी, झालीस तू सक्षम नारी, साऱ्या जगात तूच उद्धारी. संस्काराची दिली तूच शिदोरी, संस्काराची दिली तूच शिदोरी, तुझ्याच हाती पाळण्याची दोरी. सावित्री जिजाऊची तू सावली, सावित्री जिजाऊची तू सावली, बनतेस तू वात्सल्यमय माऊली. करुणेचा सागर तुझ्याच पाऊली, करुणेचा सागर तुझ्याच पाऊली, घडविशी बाळा होऊनी तान्हुली. माय म्हणून तूच सर्वश्रेष्ठ, माय म्हणून तूच सर्वश्रेष्ठ, अससेस सदा कर्तव्यनिष्ठ. कुटुंबाप्रती आहेस तू एकनिष्ठ, कुटुंबाप्रती आहेस तू एकनिष्ठ, संकटा पेलण्याचे तुझेच धारिष्ट. घडविते सान थोरा घेऊन पाठी, घडविते सान थोरा घेऊन पाठी, आंधळ्याची झालीस तू काठी. अविरत कष्टाची तुझी सचोटी, अविरत कष्टाची तुझी सचोटी, यशाचा टिळा म्हणून तुझ्याच ललाटी, तुझ्याच ललाटी. धन्यवाद.